सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, प्रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंची जीवनगाथा सांगणाऱ्या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज सतरावा भाग. समाजाचे विदारक रूप या सातव्या प्रकरणाची सुरुवात आज आपण करतो आहोत. कुंवरसांच्या निधनानंतर दुदाजी आपल्या नातीकडे अधिक लक्ष देऊ लागले. मोठ्या राणीसा अगदी माते समान तिची काळजी घेऊ लागल्या. ही राजकन्या त्यांना आता वाढवायची होती. छोट्या जयमलसोबत तिला देखील त्या प्रेमाने खाऊ पिऊ घालत, तिचे सारे हट्ट पुरवीत. मीरा होतीच तशी गुणी, कुणीही प्रेमाने जवळ घ्यावं अशी. दुदाजींच्या मार्गदर्शनाखाली तिचं शास्त्रोक्त शिक्षण जयमलसोबतच सुरू होतं. वेद अध्ययन, धर्म, अर्थ, राजकारण इत्यादी शास्त्र ती विविध गुरूंच्या सहवासात आत्मसात करू लागली. सोबत संगीत आणि नृत्यकलाही शिकवण्यास आचार्य येत असत. सगळ्याच आचार्य आणि गुरूंच्या बरोबर ही मीरा शिकत असे आणि गुरूंना मीरेच्या प्रज्ञेचं, बुद्धिचातुर्याचं कौतुक वाटत असे. गुरुमुखातून एकदा ऐकलं की ते मीरेला मुखोद्गत होत असे. त्यामुळेच ते तिला अधिकाधिक ज्ञानदान करीत होते. लवकरच ती अनेक विद्याशास्त्रे आणि कलांमध्ये प्रा पारंगत झाली. अनेक ग्रंथांचं वाचन श्रवण करू लागली. दिवस मास सरत होते तशी मीरा मोठी होत होती, तशी तशी ती अंतर्मुख होत होती. अनेक धार्मिक विषयांवर ती चर्चा करी. तिची चिकित्सक प्रज्ञा सतत एखाद्या सखोल विषयाचं चिंतन करण्यात मग्न असे. कधी काही सुचलं की ती लगेच ते टिपून ठेवत असे. ती मोठी होई तस तसं तिचं गोविंदावरचं प्रेम अधिकाधिक वृद्धिंगत होत होतं. तिची दिनचर्या देखील तिच्या भोवतीच केंद्रित होती. तिची दिनचर्या ती आणि तिचा कान्हा अशी त्याच्या भोवतीच केंद्रित होती. भल्या पहाटे सुचिरभूत होऊन ती सूर्योदयापूर्वीच पुष्पवाटिकेत जाऊन कान्ह्याच्या पूजेसाठी त्याला आवडणारी रानवेलींची, पारिजातकाची फुलं वेचून येई. मात्र फुलं तोडलेली तिला आवडत नसे. त्या फुला झाडांनी जी फुलं धरित्रीला वाहिलेली आहेत तीच ती वेचून घेत असे. फुलांमध्ये देखील समर्पणाचा भाव असतो, म्हणून कळीची फुलं होतात, सुगंधित होऊन धरणीला समर्पित होतात. असंच समर्पण तिच्या कान्ह्याला आवडतं हे तिला ठाऊक होतं.
तिच्याजवळ सतत असणारा कान्हा आता त्याच्यासाठी बनवलेल्या खास मंदिरामध्ये आसनस्थ झाला होता. दुदाजींनी मीरेच्या कक्षातच एक मंदिर उठवून तिला भेट म्हणून दिलं होतं. मीरा नित्याने त्या मंदिरास फुलांनी सुशोभित करे. मग कान्हाचा शृंगार करी, त्याला नवीन वस्त्र परिधान करी, निरंजन धुपारती करून ध्यानस्थ बसे. तिची ती ध्यान मुद्रा एखाद्या तपस्वी ऋषी समान भासे. तिच्या सुरेल कंठातून ती कान्हाचं भजन गाऊ लागली की साक्षात सुरांची सरस्वतीच रागिणीच्या स्वरूपात तिच्या कंठातून अवरत अवतरत असे. तिचा देह स्वरवीणाच होऊन जाई. कधी दुधासा नाही तर राणीसा, दुधासा नाही तर राणीसा हळूच तिच्या महालात डोकावून तिचं ते ध्यानस्थ रूप पाहून जात. कधी तिच्या कक्षात बसून तिचं सुरेल अभंग श्रवण करून आनंदाची अनुभूती घेत, आत्मानंदाची अनुभूती घेत. राणीसांना मात्र तिच्या या दिनचर्येची चिंता असे. तिचा हा कान्हाचा ध्यास पाहून काय होणार माझ्या लाडूचं? मुलीच्या खेळण्या बागडण्याच्या वयात माझी ही राजकुमारी गोविंदाचं ध्यान करीत अभंग म्हणत बसलेली आहे, असे विचार त्यांच्या मनात येऊन जात. बालपणीचं वेड हे असंच असतं. एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतला की त्याच्या पूर्ततेशिवाय मन स्वस्थ बसतच नाही. भावनांचे मेघ त्यावर बरसत राहतात आणि त्या ध्यासाला अंकुरत राहतात. पुढे कधी काळी त्याच ध्यासाचा मग वटवृक्ष होऊन जातो. भावी आयुष्यात हाच वटवृक्ष जीवनरूपी मरुभूमीस मायेची सावली देत राहतो. मीरा नकळत या कृष्णरूपी ध्यासात हरवली होती. मात्र तो ईश्वरी संकेत आहे का पूर्वजन्मीचं संचित? हा ध्यास आहे, ही ओढ आहे, ही कुठून आलेली आहे हे तिलाही उमजत नसे. सुगंधाने वेडा झालेला भ्रमर पुन्हा त्याच फुलांचा शोध घेतो, त्याच फुलांशी गुंजारव करत बसतो. तसं तिचं मन कान्हाकडे ओढलं जाई. कले कलेने तिचं बालपण सरत होतं. ती मोठी होत होती तसा तिच्या कल्पनेतला कान्हा देखील मोठा होत होता. गोविंदाच्या मूर्तीला घेऊन भातुकलीचे खेळ खेळणारी मीरा आता कल्पनेच्या विश्वात वृंदावनातील यमुनेच्या काठी हरवून जात असे.
तिथल्या कदंबवनात तिचा कान्हा समोरच्या वृक्षावर बसून मंजूळ बासरी वाजवत आहे. त्या सुरांनी सारा आसमंत संमोहित झाला आहे. गोधनाचे अनेक कळप त्या सुरांनी मोहित होऊन त्याच्या सभोवती घुटमळत आहेत. त्याच्या निष्ठुरतेची तक्रार करायला आलेल्या गोपिका त्याच्या या रूपास भुलून तिथेच मूर्तिमंत झाल्या आहेत, असं चित्रवत दृश्य मीरा पाहत असे. ती तिथे त्या संमोहित गोपिकांमधली कुणी एक गोपिका आहे असा तिला भास होई. कितीतरी वेळ तिचं मन त्याच अवस्थेत यमुना तीरी त्या मुरलीधराचे सूर ऐकत त्या गोपिकांप्रमाणे कृष्णमय होऊन जाई. आजही ती तशीच हरवून बसली होती कल्पनेच्या विश्वात. किती वेळ तिलाच ठाऊक. मीरा, मीरा, अगं कुठे हरवलीस? मीरा भानावर आली. तिची बालमैत्रीण ललिता कधीपासून तिच्या मागे उभी होती. अगं येतेस ना नदीकाठी आज? ठरलं होतं ना आपलं काल मावळतीच्या आधी नदीवर जायचं म्हणून. विसरलीस ना नेहमीसारखी? बघ अगदी बाहेर रथसुद्धा उभा आहे आणि तू अजून तयार पण झाली नाहीस. ललितेने नुसतेच तिला ठणकावलं नाही तर तिला हाताला धरून उठवलं आणि तिचा शृंगार करू लागली. ललिता मीरेची अगदी बालपणापासूनची मैत्रीण. ललिता तशी एका सरदाराची मुलगी आणि मीरा राजकुमारी. असं असूनही हा भेद दोघींच्यामध्ये कधीही आला नाही. आपण राजकुमारी असल्याचा अहंकार मीरेला कधी शिवलाच नाही. दोघींनाही एकमेकींचा लळा होता. तिच्या सगळ्या खेळात ललितेचा सहभाग असे. मीरेचा हट्टी स्वभाव तिला ठाऊक होता, तरीही तिला मीरेबद्दल एक ओढ होती. त्या प्रेमाची एक घट्ट वीण तयार झाली होती. दोघी एकमेकीस आपल्या सगळ्या गुजगोष्टी सांगत. हळूहळू त्या बालपणीच्या गुजगोष्टी आता सुखदुःखाच्या गोष्टी बनल्या होत्या. मीरा कुठेही निघाली तरी ती सावलीसारखी तिच्यासोबत असे. राजपरिवारास त्यांच्या या मैत्रीचं मोठं कौतुक असे. हे कौतुक आणि मीरेच्या विवाहानंतर तिच्यासोबतच तुलाही तिच्या सासरी पाठवणार आहे असं थट्टेने राणीसा तिला म्हणत. दोघींना एकमेकींशिवाय राहवत नसे. आजही ललिता तिलाच मंदिरात न्यायला आली होती.
अगं हळू, किती ओढशील हे केस, मीरा लटकेच रागावून ललितेला म्हणाली. तुझ्या त्या कान्हालाच विचार, असले लांब सडक केस का दिले म्हणावं? ललिता हसत मीराचा केशसंभार सावरत म्हणाली. आता आवर लगोलग का तेही मीच करू? हसत हसत ललिताने फटकारलं. मीरा शृंगार करून तिच्या कक्षातून बाहेर आली तेव्हा तिच्या त्या आरसपानी सौंदर्याकडे ललिता क्षणभर पाहतच राहिली. आकाशी निळ्या रेशमी वस्त्रांवर तिने पितांबरी उत्तरीय घेतलं होतं. तिचा भृंगवर्णी विपुल मुक्त केशसंभार वायुलहरींसोबत नृत्य करीत होता. सुवर्ण पैंजण घातलेली तिची अनावृत्त गौरवर्णी पावलं एका लयीत टाकत ती समोर आली. दोघी मग राणीसा आणि दुदाजींची संमती घेण्यास त्यांच्या कक्षात गेल्या. दुदाजींनी त्यांना काही सूचना दिल्या. सोबत अंगरक्षकांचं अश्वदल दिलं. मग कक्षाच्या बाहेर उभ्या असलेल्या मेण्यात त्या दोघी बसल्या. अंगरक्षकांच्या वेढ्यात त्यांचा मेणा राजमार्गावरून नदीच्या दिशेने निघाला. आज अनेक दिवसांनी मीरा राजवाड्याबाहेर पडत होती. तिलाही खूप प्रसन्न वाटत होतं. नगराचा परिसर न्याहाळत थट्टा मस्करी करीत त्यांचा प्रवास सुरू होता. मेडता नगरी नेहमीप्रमाणे आपापल्या नित्यकर्मात व्यग्र दिसत होती. रस्त्याच्या दुतर्फा बाजारपेठा गर्दीने फुलून गेल्या होत्या. बहुतेक सर्व ठिकाणी काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या शारदोत्सवाची तयारी सुरू झाली होती. बाजारात अनेक ठिकाणी विविध रंगी फुलांचे, अनेकविध फळांचे, शारदेच्या पूजा सामग्रीचे साहित्य मांडून ठेवलेले होते. नगरवासी उत्साहाने बाजारात फिरत होते. मार्गातून येणाऱ्या शाही मेण्यास अदबीने आणि आश्चर्याने पाहून नमस्कार करीत होते. नगर स्त्रिया थांबून कौतुकाने त्या शाही मेण्याकडे पाहात तलम पडद्यामागे बसलेल्या राजकुमारीचं मुखदर्शन करीत होत्या. इकडे मेण्यात ललिताची अखंड बडबड सुरू होती. मीरा त्याकडे कान देत बाहेरील दृश्य टिपून घेत होती. एकाएकी एक मोठा गलका झाला. मेण्यापुढे दौडत असलेल्या अंगरक्षकांचे अश्व थबकले. मार्गातील गोंगाटाच्या दिशेने दोघी पाहू लागल्या. त्यांच्यासमोरच एक फेटेधारी इसम एका स्त्रीला फटकारत तिचा हात खेचत जमलेल्या एका स्त्रियांच्या गटाकडे खेचून नेत होता. तिच्या मागून काही वृद्ध स्त्री पुरुष त्याच्या मागे धावत होते. हुंदके देत ती स्त्री त्यांना समजावण्याचा प्रयत्न करीत होती. मात्र त्याकडे लक्ष न देता तो तिला तसाच पुढे रेटीत होता.
त्या स्त्रीची अवस्था केविलवाणी झाली होती. त्याही अवस्थेत ती तिच्या डोक्यावरचा घुंगट कसाबसा सांभाळीत त्याच्या मागून चालत होती. या सगळ्या गोंधळामुळे मार्गावर बघ्यांची गर्दी झाली होती. मग पुढील अंगरक्षक स्वारांपैकी एकाने मध्यस्थी करून त्या मार्गावरील गर्दी पांगवली. जमावाला धमकावून शांत केलं आणि त्या जमावातून शाही मेणा कसाबसा बाहेर काढला. ललितेने मग मार्गातील अंगरक्षकास बोलावून झाल्या प्रकाराबद्दल विचारणा केली. तेव्हा समजलं की तो मारहाण करणारा आणि त्या स्त्रीला हात खेचून ओढत नेणारा इसम म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून प्रत्यक्ष त्या स्त्रीचा पती होता. त्याची पत्नी राजपूत प्रथेचं पालन करीत नाही, घरातील थोरा मोठ्यांच्या समोर घुंगट घेत नाही, तिची वागणूक त्यांच्या चालीरीतीस अनुसरून नसते असे आरोप तो तिच्यावर करीत होता. त्यावर न्यायनिवाडा करण्यासाठी तो तिला नगरातील पंचांकडे ओढून नेत होता. त्या दोघांच्या मागे धावणारे तिचे नातलग तिला समजावण्यास आले होते. ललितेने हे कथन करताच मीरेला त्या स्त्रीबद्दल करुणा वाटू लागली. प्रथा आणि जुनाट रूढींच्या फेऱ्यात अडकलेल्या त्या तिच्या पतीची तिला कीव आली. मीरा विचारात पडली, किती क्षुल्लक गोष्ट आहे ही. एक स्त्री पूर्वापार चालत आलेल्या रूढी, परंपरा आणि चालीरीतीप्रमाणे वागत नाही म्हणून तिची अशी अवस्था तिच्या पतीकडूनच केली जात आहे. एका स्त्रीपेक्षा या चालीरीती, रूढी, परंपरा महत्त्वाच्या कशा असतील? तिला तिच्या आवडीनुसार वागण्याचं स्वातंत्र्य नाही. आपले विचार दुसऱ्या व्यक्तीवर सक्तीने लादून ही व्यवस्था कशी चालेल? प्रेमाने स्वीकार करणं आणि मान्य करणं या समाजाला महत्त्वाचं का वाटत नसावं? गोविंदाने नाही का इंद्रपूजेची प्रथा मोडून काढली? वाळीत टाकलेल्या कित्येक स्त्रियांना बंधनातून मुक्त केलं. स्त्रीचा असा आदर करणारा, त्यांना स्वातंत्र्य बहाल करणारा गोविंद अजून इथल्या समाजमनात रुजला नाही, म्हणूनच आजचा हा प्रकार इथे बघायला मिळतो आहे. मीरेचं विचारचक्र सुरू होतं. मेणा पुढे सरकत होता. ललितेचं अखंड बोलणं सुरू होतं. आलो ग आपण नदी किनारी, चल उतरूया. ललिताच्या हर्षभरीत आवाजाने मीरा पुन्हा भानावर आली. या दोन मैत्रिणींचा सहवास आणि त्यांचं हितगुज काय झालं पुढच्या भागात ऐकूया. तुर्तास इथे थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.